प्रबंधभूमी न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
अटकाळे, ॲडव्होकेट अटकाळे,
नाव सांगा सर.
पंकज अटकाळे.
हा, अटकाची काय झालं ॲक्च्युली?
ॲक्च्युली मी सह्या घ्यायला गेलो होतो आरोपीच्या. त्याच्यामध्ये काही दोन आरोपी आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहे. तर मी त्यांच्या सह्या घ्यायला गेलो तर तिथले एक कॉन्स्टेबल होता, तो मग मी त्यांना म्हटलं फक्त साहेब तुम्ही हे उघडा आणि मी सह्या घेतो, नाही तर तुम्ही घेऊन द्या. मी एवढं बोललो तर तो म्हणतो तू कोण आहे, इथे तुम्हाला अधिकार नाही उभं राहायचा, अशा आरेरावीच्या भाषा माझ्याशी केल्या त्यांनी. आणि त्याच्यामुळे मला माझा संताप अनावर झाला. एक तर तुम्ही सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करता, त्याच्यात नॉन बेलेबल गुन्हे तुम्ही दाखल करतात, वरून तुम्ही सांगतात की आम्ही जे आंदोलक आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार नाही. मग आज तुम्ही काल रात्री तुम्ही गुन्हे दाखल कसे केले, अजून तुम्ही 300 लोकांवर गुन्हे दाखल करणार, हे देखील आम्हाला आता माहिती पडलेलं आहे. त्यामुळे यांच्यावर कायदेशीर कारवाई करा पोलीस प्रशासनावर, माझी एवढीच म्हणणं आहे.
आम्ही शासनाला विनंती करतो की हे गुन्हे परत त्वरित मागे घेण्यात यावे. मी
आम्हाला आणि त्यांनी सांगितलं साहेब आम्हाला वकीलपत्रावर आरोपींचे सिग्नेचर पाहिजे. तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे, तुमचे दोन लोक द्या आणि सगळ्या आरोपींचे सिग्नेचर घ्या. आमच्या लॉकअपमध्ये कॅमेरा आहे आणि त्यांनी सगळ्यांचं आहे ना सिग्नेचर घेतलेलं आहे. त्यांनी जे आरोप लावला आहे ॲक्च्युली आम्ही त्यांच्या समोरच सगळ्यांना सांगितलेलं आहे की यांना सिग्नेचर वगैरे द्या, वकील आहे, वकिलांना आम्ही कोऑपरेट केलेलं आहे. ठीक आहे.
त्यांचे आरोप चुकीचे. ठीक.
पोलीस प्रशासनाची निष्क्रिय आहे. इथल्या सिनियर PI advocate Priyesh Jadhav.
हे 13 तारखेला झालेलं होतं, मला सांगा 15 तारखेला मुख्यमंत्री येणार म्हणून तुम्ही या गोष्टी दाबून ठेवल्या.
ॲक्च्युली आता वकीलपत्र आम्ही सहाय्य घेत होतो आरोपींच्या, परंतु त्यांनी विरोध केला, कशाला सहाय्य घेत नाही, आरेरावाची भाषा केलेली आहे. ही प्रशासनाचा आम्ही धिक्कार निषेध करतो. हे असे चालू शकत नाही.
आम्ही निषेध करतो, या पोलिसांचा पण निषेध करतो.
तुम्ही ऑलरेडी त्या मुलींवर अत्याचार झाला आहे आणि त्या परत तुम्हाला त्या गोष्टी सेन्सिटिव्ह होते, हे देखील तुम्हाला माहीत नाही की आम्ही पक्षकार म्हणून पक्षकाराला त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचे वकीलपत्र सही करतो.
इथे एक तर आम्ही
एक तर ऑलरेडी सेक्शन लावला नॉन बेलेबल, त्यांची काय चुकी होती त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायची? चुकी एवढीच आहे की त्या मुलीला न्याय मिळावा हाच त्यांचा दृष्टिकोन होता. परंतु इथे पोलीस प्रशासन आम्हावर दबाव आणते, आम्हाला सह्या करून देत नव्हते, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आरेरावीची भाषा झालेली आहे. ही चुकीची आहे. या अगोदर जर का ऑफेन्स लवकर रजिस्टर झाला असता, 13 तारखेलाच इन्सिडेंट माहीत होता. शाळा प्रशासन पण दोषी आहे आणि पोलीस प्रशासन दोषी आहे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. जी SIT investigation केलेली आहे, हायकोर्टाने देखील निदर्शन दिलेले आहेत, त्यांनी आता या सखोल चौकशी केली पाहिजे. मी विनंती करतो आणि यांना.
मीडिया की भीड़ है, अरे मीडिया की भीड़ है.
लांबून घ्या ना थोडा, काढून तर द्या लोकांना.
काय बोलणार का दादा? काय बोलणार दादा? काय बोलणार का? काय बोलणार? बोलणार काय? बोलणार बोलणार काय? काय बोलणार काय? काय बोलणार काय?
जाऊन फ्रेम मध्ये टाकतो.
काही आंदोलन
बोलून आम्हाला घेऊन आले बस तेवढं.
तुम्ही तिकडे त्यावेळेला होतात का?
काय नाही सर, नाही सर, मी
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.